मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली हा राजकीय अजेंडा असल्याची हा राजकीय अजेंडा कसा तर ते म्हणाले की मी हे सरकार उलथवून लावणार आहे रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्व पक्षीय आमदार मी नावं घेतोय ना अजून लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील आम्ही तर पन्नास टक्के आहोत गावगाड्यात मला याचे हो थांबा दोन मिनिट आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत दादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत तुम्ही कायद्याचं बोला तुम्ही संविधानाच बोला हे बघा या महाराष्ट्रामध्ये झुंडशाही जोमात आहे आणि लोकशाही कोमात आहे झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काडेपिटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार खासदारांनी आणि नेत्यांनी काडेपिटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित भडागणी काय काय म्हणायचं ते म्हणा हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार खासदार आणि पक्ष नेत्यांनी केलेलं आहे त्यामुळे जरांगीने मी दोष देत नाही महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की दहा टक्के आम्ही एसीबीसी च मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे मग एसीबीसी च दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काळी ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे ही बेकायदा मागणी आहे ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे ऑलरेडी अठ्ठावन्न एकोणसाठ लाख बोगस कुणबींच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहेत ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते जरांगे हुकुमशाह आहेत का हिटलर आहेत का जरांगे तसं बनू पाहतायत का ते न्यायालयाला मानायला तयार नाहीत ते मुख्यमंत्री किंवा शासन प्रशासनाला मानायला तयार नाहीत खर तर जरांगेंच मी तुम्हाला नेहमी म्हणतोय की हा आरक्षणाचा लढा नाहीये हा मराठा बांधवांच्या शिक्षण नोकऱ्याची कळवळ जी, जी दाखवली जाते मीडियाद्वारे हे तसं नाहीये जरांगीणी मुंबईकडे निघतानाच स्क्रिप्ट फोडली हा राजकीय अजेंडा असल्याची हा राजकीय अजेंडा कसा तर ते म्हणाले की मी हे सरकार उलथवून लावणार आहे देवेंद्र फडणवीसांचं सरकार उलथवून लावण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणायचो की विरोधी पक्ष त्यामध्ये सामील असेल पण आता मी जबाबदारीने सांगतो की सरकार उलथवण्यासाठी जसे विरोधी पक्षाचे आमदार खासदार त्यामध्ये आम सामील आहेत तसंच अजितदादा पवारांचे आमदार खासदार आम त्यामध्ये सामील आहेत हे मी जबाबदारीने सांगतोय मी माझ्या पदरचं काही सांगणार नाही मला पॉलिटिकल बोलायचंही नाही पण जरांगे नावाच्या या चेहऱ्या आडून या महाराष्ट्रामधले आमदार खासदार सरकार अस्वस्थ करायचा प्रयत्न करतायत सरकार बदलण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण हा विषय नाहीये माझ्या मराठा बांधवांना तरुणांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे जरांग्यांची ही जर मागणी मान्य झाली तर महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल कारण ओबीसीचं आरक्षण शासनकर्त्या जमातीपासून राज्यकर्त्या जमातीपासून संरक्षण मिळण्यासाठी ओबीसीचं आरक्षण आहे आणि ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे तेच सगळे लांडगे जर या ओबीसीच्या कळपामध्ये घुसले तर या मेंढरांचं काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार शरदचंद्रजी पवार अजितदादा पवार देवेंद्रजी फडणवीस एकनाथरावजी शिंदे काँग्रेसचे नेते तो नांदेडचा एक खासदार आहे रवींद्र चव्हाण त्यानं लेटर हेडवरती पाठिंबा दिलाय जरांगे पाटलांना जरांगे पाटलांना तुम्ही पाठिंबा देत आहे ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा म्हणजे ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचंय का तुमच्या स्पर्धेमध्ये इथला ओबीसी टिकेल का हे सगळे प्रश्न आहेत बेकायदा मागणी बेकायदा आंदोलन मुख्यमंत्री महोदयानं आमची विनंती आहे कायद्या समोर सगळे समान लक्ष्मण हाके गेवराईत गेला कुठल्याही प्रतिबंधाचा अध्यादेश नसताना तर लक्ष्मण हाकेला नोटीस एफ आय आर मात्र रेड कार्पेट खऱ्या अर्थानं गुन्हे दाखल होताना सुद्धा सामाजिक दुजाभाव या महाराष्ट्रात होतोय तुम्ही म्हणताय अजित पवारांचे आमदार खासदार यामध्ये सहभागी आहेत अजित पवार तर सत्तेत आहेत हाच विजयसिंह पंडितांना प्रश्न विचारावा हाच प्रश्न रमेश सोळंकीना विचारावा जे जरंगे ना इथपर्यंत येण्यासाठी गाड्या फेळ रसद पुरवली ती कुणी पुरवली आणि जाहीर रित्या पुरवली प्रेस घेऊन सांगितलंय होय आम्ही आंदोलनात सहभागी आहोत म्हणून लाखोच्या संख्येने मराठी जमले आणि राष्ट्रवादीने सपोर्ट केला म्हणून तुम्ही तुमच्या पोटात जमतय का असं विचार मी राष्ट्रवादीचं बोलतच नाही मी बंडू जाधवचं पण नाव घेतोय ना मी रवींद्र चव्हाणचं पण नाव घेतोय ना मी हो बजराम सोनवणे यांचं पण नाव घेतोय रसद रसद ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एकमेव कार्यक्रम सर्व पक्षीय आमदार मी नाव घेतोय ना अजून कुणाची नावं घेऊ सर्व पक्षीय अजित पवारांचे आमदार सहभागी आहेत अजित पवारना माहित नाही का ते स्वतः अरे जाहीर रीत्या तुमच्या वाहिन्यांद्वारे मुलाखतीत त्यांनी सांगितलं ना तुम्हाला फुटेज नसेल तर मी पाठवतो हो तुमच्याकडे ओबीसीचे आमदारबत काय शकतं अरे ओबीसीचे तू त्यांना प्रश्न विचारना मी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलो ना केलं बस पाहिजे केला पाहिजे मी पण तुम तुमच्या या मागणीशी मी सहमत आहे ना हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना, ना अरे पाच दहा टक्के लोक जर एखाद्या झुंडीच्या द्वारे जर मुंबईला येत असतील आम्ही तर पन्नास टक्के आहोत गावगाड्यात मला याचे हो थांबा दोन मिनिट आम्ही काय राज्यकर्ती जमात आहोत आम्हाला आमदार खासदारांचा सपोर्ट आहे अरे पन्नास टक्के ओबीसी जर एकत्रित झाला काय होईल तुमचं निश्चित मला या गोष्टीची जाणीव आहे की शोषित वंचित भटक्या विमुक्त जाती जमाती बलुते आलुते यांच्यामध्ये एकीकरण खूप अवघड आहे म्हणून तुम्ही त्यांचं आरक्षण संपवायला चाललंय म्हणजे आम्ही बोलायला लागलो की आमच्या शब्दाला वाईस नाही आणि कोण झुंडीद्वारे तिथं येत आहे बेकायदा मागणी करतोय या बेकायदा मागणी करणाऱ्या लोकांना माझं सांगणं आहे मुख्यमंत्री महोदयांनी नेहमी सांगितले एकनाथराव शिंदे साहेबांनी नेहमी सांगितले की आम्ही दहा टक्के एसीबीसी च आरक्षण दिलंयसीच्या कट ऑफ पेक्षा एसीबीसी चा कट ऑफ कमी असताना ओबीसी मधून आरक्षण का पाहिजे म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणे हा एक कलमी आणि एकमेव कार्यक्रम आहे अजित पवार मला एक सांगा ज्या देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये डेप्युटी सीएम पदावरती मांडीला मांडी लावून बसणारे अजितदादा पवार ज्या दिवशी जरंगेकडून मुख्यमंत्र्यांची आईमाही काढली गेली तर हा प्रश्न अजितदादा पवार ना सहमत आहेत तुम्ही याच्याशी अजितदादा पवार या गोष्टीशी सहमत आहेत तुम्ही कायद्याचं बोला तुम्ही संविधानाचं बोला आणि समजा ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलाय जरंग्यांना त्या लोकांना माझी विचार नाही की ओबीसीचं आरक्षण संपतय ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे जर जर त्यांच्या आमदारांना जर ते प्रश्न विचारत नसतील सोळंकी आणि पंडितांना जर हे प्रश्न विचारत नसतील तर साहजिकच अर्थ निघतो ना त्याला काही ज्योतिष आणायची गरज आहे का प्रश्नच नाही ना मी मगापासून तेच सांगतोय की सत्ताधारी आमदारांचा सुद्धा पाठिंबा आहे तुम्ही सत्तेवर बसून असं वागू नाही शकत अरे आमदार जर उघड पाठिंबा देत त्यांचा आहे का म्हणजे मग त्यांनी अडवायला पाहिजे ना त्यांना अजितदादा पवार आणि नाही अडवत असं माझं म्हणणं आहे ना काय करतात म्हणजे पाठिंबा देत आहेत हे बघा ओबीसी अनेक संघटना आहेत वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत आता सगळ्या संघटनांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आम्ही उद्या पुण्यामध्ये महाराष्ट्र लेवलची एक बैठक घेत आहोत आणि आमच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करत आहोत आम्ही संघर्ष यात्रा काढू ओबीसी जोडो अभियान जर इथल्या सत्ताधाऱ्यांना झुंडीची भाषा कळत असेल जर इथल्या सत्ताधाऱ्यांना आपलं राजकारण अडचणीत येईल आपला पक्ष अडचणीत येईल म्हणून जर जरंगेसारख्या खुळचट माणसाला जर हे पायगड्या घालत असतील तर आम्हाला सुद्धा लोकशाहीमध्ये शासनकर्त्या लोकांना जी भाषा कळते त्याच्यासाठी आम्हाला सज्ज व्हावं लागेल ओबीसी शोषित आहे वंचित आहे दोनशे तीनशे जाती आहेत भटक्या विमुक्त जाती अबकड आहेत परत एसबीसी आहेत परत बलुते आलुते आहेत अरे हे जर संघटित असते यांचं असतं काय पन्नास टक्के लोक जर एकत्रित असते तर यांची डेअरिंग होती का आम्ही जर पन्नास टक्के एकत्र आलो कसे तुमचे आमदारन कसे मुख्यमंत्री कसे अर्थमंत्री कसे महसूल मंत्री कशे कसे तुमचे होतात ते आम्ही बघितलं असतं ना हे तर दुर्दैव आहे ना येतील ना येतील हो त्यांनी त्यांनाही माझं सांगणं आहे ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं शिष्टमंडळ घेऊन जावं नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाहीत

आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही हो होत तरी पण जबाबदारीने सांगतोय मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचा सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेला आहे पण पण एवढ्यावर एवढ्यावर चा, थांबून चालणार नाही एकोणसाठ बोगस कुणबी सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे कुणी जन जवलक्षी हे बघा आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे आंदोलन उभं करणार आंदोलन उभं करावं पण मागणी कायदेशीर असावी मी सर्व पक्षीय बोललो ना मागापासून आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का काल आहेत ओबीसी गावगाड्यामध्ये घरातून बाहेर पडायला मुश्किल आहे ओबीसी चा वाईस अरे तुम्ही पत्रकार बांधव आहात ओबीसी एवढा जागृत असता तर हे केलं असत ही कारण मान्य आहे

काय झाले झाले का प्रश्न लक्ष्मण हाके या महाराष्ट्राच्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय मला पाठिंबा जरी देत नसले तर मी चुकीचं आहे असा कोणता ओबीसी म्हटलं ओबीसी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं शिष्टमंडळ घेऊन जावं नसता तुम्हाला ओबीसी माफ करणार नाहीत दिसत नाही निश्चित बोलतील योग्य वेळी बोलतील अशा आहेत आमच्या आजही मुख्यमंत्री महोदयांनी जी भूमिका घेतलेली आहे आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही होत तरी पण जबाबदारीने सांगतोय मुख्यमंत्री महोदय तुमच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करत आहोत की ओबीसी मधून कुणालाही आरक्षण मिळणार नाही अशा पद्धतीचा सुतोवाच त्यांच्या आजच्या प्रेसमधून त्यांच्या भूमिकेमधून आम्हाला कळलेला आहे पण पण एवढ्यावर एवढ्यावर चा, थांबून चालणार नाही एकोणसाठ बोगस कुणबी सर्टिफिकेट महाराष्ट्रामध्ये वाटली गेली असतील तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे कुणी जेवणाची हे बघा आंदोलनाला सपोर्ट करावा तो त्यांचा अधिकार आहे आंदोलन उभं करणार आहे आणि आंदोलन उभं करावं पण मागणी कायदेशीर असावी मी सर्व पक्षीय बोललो ना मागापासून आता काय सगळ्या पक्षांची नावं घेऊ का काल आहेत ओबीसी गावगाड्यामध्ये घरातून बाहेर पडायला मुश्किल आहे ओबीसी चा वाईस अरे तुम्ही पत्रकार बांधव आहात ओबीसी एवढा जागृत असता तर हेड कुणी केलं असतं ही कारण मान्य आहे आज सरगे लागपूरच्या संख्येने मुंबईत दाखल झाले दा तर दुसरीकडे हा एकटेच एक स्पेस घेतात पुण्यात तुमचे ओबीसी नेता नाही येत काय केला ओबीसी नेता आहे काय झाले का प्रश्न सगळे झाले का प्रश्न लक्ष्मण हाके या महाराष्ट्राच्या व्यवस्थेमधला अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या प्रश्नावर संविधानिक प्रश्न उपस्थित करतोय मला पाठिंबा जरी देत नसले तर मी चुकीचं आहे कुटला कुटला असा कोणता ओबीसी म्हटलाय त्याचं मला फक्त नाव सांगा असा कुठला ओबीसीचा नेता म्हटलाय की लक्ष्मण हाके पूर्णतः चुकीचं बोलतायत कुठला आमदार कुठला खासदार किंवा कुठले मुख्यमंत्री अथवा कुठले उपमुख्यमंत्री असं बोललेत की लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत आम्ही सवाल विचारलाय की मराठा समाजाचं इन्क्लुजन जर ओबीसी मध्ये झालं तर ओबीसीचं काय होणार या प्रश्नाचं उत्तर मी जे प्रश्न मानतोय निश्चित मी मेंढपाळाचा पोरगाय मी कुठल्या आमदार खासदाराचं नाही सर्व सामान्य आंदोलक आहे पण मी आवाज उठवत असताना हा आवाज चुकीचा आहे जर चुकीच्या वाटत असेल कायदा भंग असेल मी शासन विरोधी वागत असेल संविधान विरोधी वागत असेल तर हो। या शासनानं मला उचलून आतमध्ये टाकायला हवं होतं येऊ घातले सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना माहिती आहे आता ही जाती जातीत भांडायची वेळ नाही जे काही कोणी केलं आणि दाखवलं त्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे आज रोजी आमचा महाराष्ट्रातल्या अर्ध्याहून जास्त संख्येचा हा लढा आहे आणि हा लढा लढत असताना जिसका जमीर जिंदा आहे व खुद पे खुद चलते आएंगे प्रश्नच नाही बर माझ्या सोबत नाही असं समजा लक्ष्मण हाके चुकीचं बोलतायत असं समजा ओबीसीचं आरक्षण संपवून टाका देऊन टाका मराठा समाजाला आणि ते दिलेलं आहे तुम्ही झुंडीच्या जोरावरती ओबीसीला कोणीच बोलत नाही म्हणून तुम्ही आरक्षण संपवणार आहात पाच पन्नास हजार माणसं मुंबईकडे गेली म्हणून तुम्ही गावातल्या मी कायम नावं घेतोय कुंभाराचं काय सुताराचं काय लोहाराचं काय परताचं काय नाभिकाचं काय मेंढपाळाचं काय बंजाराचं काय ती माणसं बोलत नाहीत याचा अर्थ त्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय ते रस्त्यावर उतरत नाहीत याचा अर्थ त्यांचं आरक्षण संपवायचंय संपवा देऊन टाका मला त्यांना आरक्षण आणि थांबा दोन मिनिट दोन मिनिट मी आत्महत्या करू का जेऊ देऊ का बोलतात हाके ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस सगळ्या जातीच्या ओबीसी म्हणून हाके बोलत नाही एक दुसरं तुमची आत्महत्या करणार नाही किंवा ओबीसीचं आरक्षण संपवण्याला प्रश्न सुटणार नाही याबद्दल तुम्हाला आम्ही ओबीसी बांधव सगळे एक येत आहोत आणि आम्ही ओबीसी हाच विषय घेतलेला आहे तुम्ही जो माझ्यावरती आरोप केला की के मी ओबीसी मधूनच बोलतो आहे एक मिनिट सांगतो ना कुणी केलाय त्यांचं नाव सांगा ना असं कुठं पाहत आहे सगळ्या चॅनलवरती मराठा समाजाचे म्हणजे चॅनलवरती पण मराठा समाज असं काय झालं का तुम्हीच बोलला ना आता मला एक पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे माझ्याबरोबर तुम्ही एक तास अथवा दोन तास द्या पुण्यामधल्या आउटस्कटला मी तुम्हाला सगळ्या भटक्या विमुक्तांची पालं दाखवतो ओबीसी बांधवांचं काय जीवन आहे ते दाखवतो महाजोतीला पैसे मिळत नाहीत म्हणून आम्ही गिरगावच्या समुद्रात उड्या मारल्या उद्या एकतीस तारखेला विमुक्त दिन आहे त्या विमुक्त दिना दिवशी महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांची काय अवस्था आहे हे आम्ही तुम्हाला दाखवतो आणि ओबीसी एकत्र येत नाही ओबीसी बोलत नाही ओबीसी नेते बोलत नाहीत म्हणजे तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवणार आम्ही महाराष्ट्रामध्ये ओबीसी जोडो अभियान ओबीसी संघर्ष यात्रा ओबीसी आरक्षण बचाव यात्रा या टायटलखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणार आहोत हे मी सांगत आलोय पण आम्ही एक जण कोणतरी गेलाय आणि आपण तिथं जायचं अशी भूमिका कधी घेतली का आम्ही आता तरी घेतलेली नाही आम्ही आंदोलन करणार आहोत ना अरे दोन दिवस ना आम्ही वेळोवेळी बोलतोय हे बघा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा रॅली काढण्याचा एक मिनिट रॅली काढण्याचा परत उपोषणाला बसण्याचा अधिकार आहे पण आताच जे काही न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत आता गणपतीचा उत्सव डोळ्यासमोर ठेवून त्या ग्राउंडची कॅपॅसिटी डोळ्यासमोर ठेवून मुंबईतल्या रस्त्यांची रहदारी डोळ्यासमोर ठेवून काही निर्देश दिलेले आहेत लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आणि याच्या अगोदर लाखोंचा जनसमुदाय अनेक आंदोलन महाराष्ट्रात झालेली त्यामुळे तुम्ही लोकशाही विरोधी मुख्यमंत्रीही वागू शकत नाहीत पण या गोष्टीची कल्पना आहे बीड जर पद्धतीनं पेटलं बीडमध्ये ज्या पद्धतीनं बीडमध्ये जी विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती मात्र मुंबईमध्ये होऊ शकते हे मी जबाबदारीनं तुम्हाला सांगतो

त्यामध्ये पारधी आहे त्यामध्ये कडक लक्ष्मीवाला आहे त्यामध्ये नागपंथी डवरी गोसावी आहे त्यामध्ये बेरड बेरेड बेरे रामोशी आहे आम्हालाच उचललं जातं ना पहिल्यांदा गावात अठराशे अठराशे एकाहत्तरचा हेबिच्युअल अपेंडर्स ऍक्ट आहे आणि तो कायदा आजही ग्रह विभागाला आहे लक्ष्मण हाके चालला की लक्ष्मण हाकेला निश्चित अटक एफ आय आर दाखल होऊ शकतो पण जरांगे चालला की रेड कार्पेट घातलं जातं कारण ते शासन करते कारण ते राज्य करते कारण त्यांना पाठिंबा देणारे आमदार खासदार आहेत त्यांना सपोर्ट करणारे गाड्या पुरवणारे कारखानदार आहेत वतनदार आहेत त्यांनी केलेल्या मागणीला अरे एकही माहीत चालल या महाराष्ट्रामध्ये फायदा झाला नाही की तू चुकीचं बोलतोय म्हणणारा एकही माहीत चालल एकही आमदार खासदार येऊन पुढे बोलायला तयार नाही की ओबीसीचं हे सोशल डिस्क्रिमिनेशनचं हे रिझर्वेशन आहे हे रिझर्वेशन गरीबी हटावसाठी नाही त्यासाठी एसीबीसी दिले तरी सुद्धा इथला शासन करता वर्ग जरांगेला रेड कार्पेट घालतोय जरांगे नावाची एक छोटी काडी होती काडी तिचं ज्वालामुखीत रूपांतर करायला उद्धवराव ठाकरे शरद पवार वेगवेगळे मंत्रिमंडळातले सदस्य आमदार खासदार जबाबदार आहेत आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा एक कार्यक्रम या महाराष्ट्रातला मराठा आमदार खासदार आणि सर्व प्रमुखांचा आहे त्यांना जर हेडकाउची भाषा कळत असेल मतांची भाषा कळत असेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी ते जसे एकवटले तसेच एक ओबीसी एकवटतील ओबीसी म्हणून एकवटतील मंत्रिमंडळामध्ये निश्चित भुजबळ साहेब हा प्रश्न विचारतील आजही आम्ही त्यांच्यावर बिलीव्ह करत आहोत त्यांनी विचारला पाहिजे असं तुम्ही जसं म्हणताय तसंच आम्हीही म्हणत आहोत त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्या जवळ बसणारे कॅबिनेटमध्ये बसणारे मुख्यमंत्री महोदय ओबीसी मंत्र्यांनी आपलं एक शिष्टमंडळ बनवावं आणि मुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारावा आधी प्रतिक्रिया बोलायचे एवढे मोठे सगळं आता बाजार बाजारात पोहोचते तरी देखील भूमिका वाटत नाही समाजाची हा प्रश्न त्यांना विचारावा आणि ते बोलतील असा आमचा आज रोजी विश्वास आहे आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही आहात आता भुजबळ प्रयत्न पोहोचणार नाही आता प्रश्न असाय ना आमच्यासाठी ओबीसी नेते तुम्ही आहात तुम्हीच तुम्हीच ठरवा मी काय आहे ते मग अशी तुम्ही सांगितलं की लक्ष्मण हाते हा एकटेच बोलताय स्टंट करतायत जरंगीना विरोध करतायत तुम्हीच प्रश्न उपस्थित केले आणि आता तुम्हीच म्हणताय ओबीसी नेते तुम्ही आहात तुम्ही एकदा ठरवा मला काय मी आंदोलक का आहे तर नेता आहे ते ठरवा आणि मग प्रश्न विचारा पर्याय सुरू आता सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी उद्या आमची मीटिंग उद्या आमची मीटिंग होत आहे त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवू महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ओबीसी संघटनांना आणि सर्व जातीच्या वेगवेगळ्या संघटनांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करू आम्ही तर आमच्या श्वासाचा म्हणजे जीवात जीव असेपर्यंत आम्ही लढणार आहोत आता मग ज्यांना आरक्षण टिकावं असं वाटतंय ते सगळे एकत्रित येतील आणि जर एकत्रित नाही आले तर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल एवढं जबाबदारीनं सांगेल धन्यवाद